लोहारा आणि उमरगा तालुक्यात एकूण बासष्ट ते त्रेसष्ट तांडे आहेत आणि आम्ही तुळजाभवानी ऊसतोड कामगार संघटनेच्या माध्यमातून सर्वच तांड्यावरती आमचा सर्वे झालेला आहे आणि बंजारा समाजाची प्रत्येक वस्तीवर एवढी दैन दयनीय परिस्थिती आहे की तांड्यामध्ये एकतर कोणाच्या नावावरती जागा नाही, एकतर फॉरेस्टची जागा आहे, शासकीय गायरान आहे. अशा जमिनीमुळं त्या तांड्यातील रहिवाशांच्या नावावरती जागा नसल्यामुळं एकंदरीत शासनाची कुठलीही योजना त्या ठिकाणी मिळू शकत नाहीत. एकतर रस्ते असतील, लाईट असतील किंवा गटार योजना असेल किंवा घरकुल योजना असेल, असल्या कोणत्याच प्रकारच्या योजना आमच्या या लोहारा आणि ब उमरगा तालुक्यातील बंजारा समाजाला अद्याप मिळालेले नाहीत. असे बरेचसे तांडे आहेत. त्यासाठी आम्ही प्रत्येक तांड्यावरती घरकुलाच्या संदर्भामध्ये चर्चा केलो होतो आणि आज या धाराशिव या शहरामध्ये तुगाव तांड्यातील बरेचसे युवक बांधव आहेत, प्रतिष्ठित नागरिक आहेत आणि आर्मीमधले काही ऑफिसर आहेत. या ठिकाणी आज आमची बैठक झाली आणि तुगाव तांड्यामध्ये कमीत कमी एक दोनशे घरांची वस्ती आहे. त्या ठिकाणी सातशे मतदानाची संख्या असताना देखील त्या तांड्यामध्ये कसल्याच प्रकारच्या अद्याप योजना मिळालेली नाही आणि त्या ठिकाणी बऱ्याचशा अडचणी असल्यामुळं आज आम्ही या ठिकाणी एक बैठक आयोजित केली आणि बैठकीमध्ये जास्तीत जास्त कमीत कमी दोनशे घरकुला घरकुल त्या वस्तीसाठी मंजुरी मिळवून देण्यासाठी आम्ही शासकीय स्तरावरती प्रयत्न करणार आहोत आणि त्या तेथील लोकांना न्याय मिळवून देण्याचं काम आम्ही करणार आहोत. आज या बैठकीमध्ये सर्वच स्तरावरील अडीअडचणी संदर्भात चर्चा झाली आणि येत्या काही काळामध्ये तेथील घरकुलाचा प्रश्न असेल, अंतर्गत सिमेंट रस्ते असतील, गटार योजना असेल, लाय दिवाबत्ती असेल किंवा सभामंडप सभामंडप असेल, या गोष्टीसाठी आम्ही आमच्या संघटनेच्या माध्यमातून पुढाकार घेऊन आमच्या समाजाचा विकास करण्यासाठी आणि संबंधित कार्यालयाकडे आम्ही पाठपुरावा करणार आहेत आणि आमच्या बंजारा समाजांना एक न्याय मिळवून देण्याचं काम आम्ही संघटनेच्या माध्यमातून करणार आहे.